हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आत्ताच आपली नवोदयची परीक्षा संपलेली आहे आणि आता आपल्याला ओढ लागलेली आहे स्कॉलरशिप परीक्षेची. स्कॉलरशिपची तयारी कशी करावी, स्कॉलरशिप परीक्षा आपण कशा पद्धतीनं दिली पाहिजे, कशा पद्धतीनं पूर्ण माहिती असणार आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता कशी तयारी करायची, इंग्रजी व बुद्धिमत्ता जे आहे त्याचा अभ्यासक्रम काय आहे तो सुद्धा अभ्यासक्रम आपण यामध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी रोज संध्याकाळी 8 वाजता लाईव्ह क्लास असतो. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चालू केलाय ना आता, आता समोर ठेवा आणि शेवटपर्यंत 4 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ सोडून जाऊ नका. बघा, सुरू करूया. तत्पूर्वी तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती सांगतोय. बघा, आपण सुद्धा स्कॉलरशिपसाठी एक स्पेशल बॅच या ठिकाणी चालू केलेली आहे. यामध्ये आपण 1100 म्हणजे 1100 प्रश्नाचा सराव करून घेणार आहोत. गणिताच्या घटकाची पूर्ण मांडणी त्यामध्ये असणार आहे. बेसिक ते ॲडव्हान्स तयारी करणार आहोत. 1100 प्रश्न, 3 सराव प्रश्नपत्रिकेचा सराव, वैयक्तिक मार्गदर्शन असणार आहे माझं तुमच्यासाठी. बुद्धिमत्ता चाचणीची पूर्ण तयारी, मराठी, इंग्रजी आणि घटक शिकवला झाल्यानंतर संपल्यावर चाचणीसुद्धा घेणार आहोत. आणि हे सगळं आपण आपल्या यशस्वी भव ॲपमध्ये होणार आहे, हे यूट्यूबवर होणार नाही आहे. यासाठी स्पेशल एक आपण एक ॲप आहे त्यामध्ये करणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ मिस केला तर तुम्हाला रेकॉर्डिंगसुद्धा त्याची पाहायला मिळणार आहे. तुम्ही माझ्या या नंबरवर संपर्क करू शकता. आणि फीस मित्रांनो अत्यंत अल्प तुमच्यासाठी ठेवलेली आहे, फक्त 499 रुपये. यामध्ये तुम्हाला पूर्णपणे संपूर्ण घटकाची माहिती आपण देणार आहोत. तर बघूया या ठिकाणी सिलेबस, या ठिकाणी अभ्यासक्रम काय आहे. जर आपण इंग्रजीचा बघितला तर इंग्रजीमध्ये जो अभ्यासक्रम आहे तो अशा पद्धतीने आहे. तर त्यामध्ये काय काय आहे आपण समजून घेऊ. इथं जर आपण बघितलं लेटर्स ऑफ अल्फाबेट, त्यामध्ये associating the name of letter with its sound हे विचारलं जातं. Formation of words using given alphabet हा 0.4% सिलेबस असतो. त्यानंतर व्होकॅब्युलरी, it's very important, हे खूप जास्त प्रमाणामध्ये येतं, जे की 24% आहे. याच्यामध्ये काय असतं, writing familiar or related word with the given clause or pictures. त्यानंतर correlating words with picture, rhyming word, writing opposite word, त्यानंतर रायटिंग वर्ड रजिस्टर, त्यानंतर finding small word from the bigger ones, त्यानंतर using contracted form, dictionary skill, part of body, names of bird, animal and their living places and sound, त्यानंतर comparison, homophones, names of colour, things, shape and vegetable, खूप साऱ्या गोष्टी यामध्ये असतात. त्यानंतर पंक्च्युएशन मार्कमध्ये जर म्हटलं तर कॅपिटलायझेशन, त्यानंतर comma, full stop, question mark, apostrophes, exclamation mark या पद्धतीचे घटक त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं तर या ठिकाणी न्यूमेरिकल इन्फॉर्मेशनसुद्धा या ठिकाणी दिलेली असते इंग्रजीमध्ये, जसं की डेज ऑफ वीक, त्यानंतर cardinal, ordinal, showing the direction, त्यानंतर टेलिंग टाईम, क्रिएटिव्ह थिंकिंगसाठी सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी दिलं जातं, मॅसेज, त्यानंतर सॉल्विंग पझल, सॉल्विंग रिडल्स या पद्धतीचं असतं. त्यानंतर टॉक एक्सप्रेशनमध्ये ग्रीटिंग्स आहे, त्यानंतर seeing permission, making request, correlation या पद्धतीच्या गोष्टी आहेत. आणि आणखी काही गोष्टी त्यामध्ये आर्टिकल, प्रिपोजिशन, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब आणि सेंटेन्स फॉर्मेशन, सिंग्युलर, प्लुरल या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. आणि कॉम्प्रिहेन्शन, रीडिंग स्किल कशा पद्धतीने आहे ते सुद्धा या ठिकाणी इंग्रजीमध्ये विचारलं जाणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं बुद्धिमत्तेमध्ये तर बघा या ठिकाणी आकलनवर काही प्रश्न असतात, जसं की सूचना पालन, त्यानंतर संख्या मालिका, इंग्रजी अक्षरमालिका या सर्व गोष्टी यामध्ये येत असतात. मित्रांनो, या ठिकाणी सिलेबस माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. सिलेबस एकदा तुम्हाला समजला की मग तुम्ही त्यावर तयारी चांगली करू शकता. आणि आम्ही सुद्धा तुमची छान तयारी करून घेणार आहोत. या खालच्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आमच्यासोबत तयारी करण्यासाठी. वर्गीकरणामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, त्यानंतर संख्या, क्रम ओळखणे, संख्या मालिका, अक्षरमालिका, चिन्हांची मालिका, चुकीचे पद ओळखणे, तर्कसंगती व अनुमान, भाषिक, वय तुलना, नावातील बदल, नाती, अभाषिक सुद्धा आकृत्या मोजणे, त्रिकोण, चौकोन, घनाकृती इत्यादी. त्यानंतर प्रतिबिंबामध्ये आरशातील प्रतिमा, जलप्रतिमा विचारली जाते. समसंबंधामध्ये शब्दसंग्रह, आकृती, संख्या इत्यादी, समान पद, आकृत्या, कुटप्रश्नसुद्धा असतात, रांगेतील स्थान, दिशा, दिनदर्शिका, वेन आकृती अशा पद्धतीचे चौरस, वर्तुळावरील संख्या हे घटक असतात. त्याचबरोबर पुन्हा काय असतं तर या ठिकाणी आपण बघितलं तर सामाजिक बुद्धिमत्तेवर सुद्धा काही प्रश्न येतात. त्याचबरोबर गटाशी जुळणारे पद, सांकेतिक भाषा या पद्धतीचे घटक यामध्ये असतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं परिपूर्ण आपल्याला या ठिकाणी तयारी करायची आहे. थोडे दिवस राहिलेले आहेत, तर तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकता. तुमची परिपूर्ण तयारी आम्ही करणार आहोत, छान पद्धतीने शिकवणार आहोत. तुम्ही तुमचा आमच्याबरोबर चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ शकता. आणि या सगळ्या गोष्टीसाठी, एवढं सगळं मार्गदर्शनासाठी फक्त आपल्याकडं जी फीस आहे ती 499 रुपये आकारलेली आहे. दिलेल्या नंबरवर तुम्ही फोनपे किंवा गुगल पे करून या ठिकाणी जोडले जाऊ शकता. व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.